हागायला बसले काय? पाणी आणले का हागताना? पाणी आणले? गबल्यांचे किसर काढ.
कुठे आहे केस, कुठे आहे?
हा? गडू झाले पुरं पाणी. सूरजच्या मम्मीने बघावा काय धंदे करायला लागले, विमल खायला लागले. आ, कसा लगीन जमल काहीच, विमल खायला लागले पोरगा. हा? मी टाक, मी बाकारी गायशी एवढे घाण संगत आहे माझ्यासोबत पोरं अशी. म्हणून आमच्या आई बोलते, तू का फिरतो यांच्यासोबत? या असे वाया गेलेली पोरं, जा घरी जा. खाली मस्ती करायला गेला ना, काच घुसली पायामध्ये, म्हणून सांगितलं आम्ही खाली जाऊ नको, पण गेला. ए, कितने का दिया? हा, 50 का देना, देना. ए, अरे देना, बोल, लाईक कर. 50 का आता है क्या बोलतोय? बा गाडी में खिल्ला घुसला माझ्या. अंकल काढतो का यो? काढ दात दात.
ए नको करू आता, नको करू.
नको. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे आपल्या मलंगगडला पवायला. तर आता आपले सगळी पोरं आहेत आपली आता. आहा, काय बोलतो, गोरा झाले रे तू?
अरे पका चिकना भरते म्हणून.
त्या बोलला गाईस, आम्हाला गाडी कमी पडली या आकाशसाठी. आता बघू आता कसा काय. तर चला मित्रांनो, पूर्ण ब्लॉग बघा. जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करायला विसरू नका. कपडा झाले.
उधर उधर मी.
कोणी ट्रिपल सीट घेत नाही, पण ट्रिपल सीट घेत नाही. घेणार गाडी हो.
अरे ट्रिपल सीट आहे ना माझे.
कोण आहे?
यो.
मला ते बारका येजो कसे बसतील?
ए हवा मारून या.
ए आता मी हवा भरतोय. अंकल जरा वॉशिंग भी करो. ओ.
राहून दे, राहून दे. हे हवा भरूनच जाऊ आपण.
गाडीचा टायर पंक्चर झाला.
गाईज, आम्ही हवा भरूनच जाणार, पंक्चर विंचर नाही काढायचं रे.
लाईक करो, लाईक करो. इधर देखो, यश गायकवाड, यश गायकवाड. ए कितने का दिया? हाँ, 50 का देना, देना. ए, अरे देना, बोल, लाईक कर. 50 का आता है क्या बोलतोय? बा गाडी में खिल्ला घुसला माझ्या. अंकल काढतो का यो? काढ दात दात.
ए नको करू आता, नको करू.
नको. गाई माझ्या टायर मध्ये खिल्ला घुसला बघा.
जाम मोठा रे.
वाटोळं झाला गाई, टायर घुसला डायरेक्ट, टायर झाला.
मोठा आहे.
अंकल गाडी बघा कशी पंक्चर झाले, पनोती मागे लागले. या अंकलनी पनोती लावली वाटतं. जोरसे घुसाव जरा.
ना.
ए माफ कर, माफ कर.
डालो डालो, जोर से घुसाओ. क्या बात है, क्या बात है, घुसाओ.
एक्सप्रेस बोलते,
क्या बात है, एक नंबर अंकल.
एक्सप्रेस बोलते.
चला चला काय, आपला पंक्चर निघले आता. काय आम्ही पोहोचलो आता आणि पक्की गर्दी आहे, तिथं चिखल पण झाली इथं.
तुझा पीएम गॉगल
काय आणि आता इथं आमचा फोटोशूट चालू आहे, फोटोशूट करून घेऊ मस्त. काय रे, हे हागायला बसले काय? पाणी आणले का हागताना? पाणी आणले? दगड आहेत काय?
माती खाते बाईचा.
सँडो कितीला घेतली? खरा सांग, खरा सांग. 150 सँडो वाटतं.
बाई टॉपचे टॉपची सर्च मारून बघा.
कितीची घेतली रे सांग. सर्च मारलो, कशा मारते सर?
हे खोल ना टाक ना इथे.
काय तर मस्त फोटोशूट झाले आपला. आता मागून काय आहे शी? तुझ्या आईला तुझ्या तर तर काही गरिबांचा सलमान खान वाटतोय हो.
इकडे बघ ना इथे, तिथे बघ, तिथे, तिकडे अजून अजून अजून
सगळा काला काला घातले रे आत.
थोडं इकडे, थोडं इकडे कर.
चप्पल काली, पॅन्ट काली, थोबाड काला, चष्मा काला, टॅटो काला. काय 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 रावस पोजे काही पाहू का नको असं झालं का एकदम गडूळ पाणी एकदम. बरं बघू
ए पोच देतो ना काढीन ना फोटो.
काय पोच दिले. गबल्यांचे किसर काढ.
कुठे आहे केस, कुठे आहे?
हा गडूळ झाले पुरं पाणी काढ ना.
तल्याला पाणी गदूळ झाले गाईस सध्या ना या नाही.
या पाण्यात उडी मारू नको, चिखल लागेल
शी आकाश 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 ए आकाश शेवाल्या बाहेर पाडशील.
पाठव रे मला एअरड्रॉपला.
चिखल.
एवढा गडूळ पाणी आहे त्याच्या आईला कशा पावतात काय मग गडूळ पाणीमध्ये. माझी पाणी बघून इच्छा मेली, एवढा गडूळ पाणी आहे.
काय नाही रे, अरे चिखल असतं रे बाबा, गडूळ काय.
जाऊ दे तुला उड्या मार, एवढा काय नाही. जरा पीएम पहिली उडी मारचा रे तू.
पहिली उरी नको म्हणे का बेरू खाव.
कला बेडूक नाही तू ज्या म्हणा काय तर दुसरा अस्वल आहे.
अरे पण त्या सोड. तर काहीच तुम्हाला विनायक माली बघायचं आहे का?
हा बघायचे.
त्याने बघले आता तो दाखव रे.
यो नाही, यो नाही तो.
नको रे, तुझ्या पीठ मार खायला लावशील.
बारका चला आता हा
नाही ते अरे बाबा भारी ना मिक्की माऊस काय हो टॉम अँड जेरी.
विकी बात नाही अरे ते अरे त्याच्या अक्षयचं नाव घे ना ब्लॉग.
तुझ्या हातावर काय बघू, तुझ्या हातावर बघू, भारी रे.
तो रात्री उडतो का?
असा म्हणे का ते होतं माझ्याशी कालाय बोलतो. हा
तर काही शाबू असेल तर जास्त त्याला गोरापर्यंत
चापरी घासायला लागलो जरा एवढी काली माल
काले दगडाने घसा बहिणी जरा दगड बी गोरापर्यंत येतो ना.
एवढा काला आहे का? त्याला गाडी उडी मारतोय. माझा टॅटो तुझ्या आईचा टॅटो कोण आला नाही? याने मला अक्षय नाव कोरले, लय मोठा फॅन आहे माझा ह्यो. जात.
स्लो मोशन घे ना.
पण या
खाली गेला, खाली मस्ती करायला गेला ना, काच घुसली पायामध्ये, म्हणून सांगितलं आम्ही खाली जाऊ नको, पण गेला आता काय.
ओळखतो कुत्रा.
काय पीएम काय
आमच्या गलीतला कुत्रा ओळखतो. काय बोलला?
बोल ना ऑफिस बोलतो तुला कुत्रा तरी लागतो तो.
सुरतला बोलतो का रे? हा हे बघ, ब्लॉग चालू आहे, ब्लॉग मध्ये बोलू का बोल?
हा सुरत तर नाद नको करू आई. हा
हे तुम्ही कसं एडिट केला?
ब्लॉग मध्ये बोलू का बोल फक्त. हे बघ, 3 कॅमेरे चालू आहेत.
तोंड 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 आंबूच झाले, तोंड आंबूच झाले एकदम.
गाईज, याच्या पायाला काच लागलेली आहे, काच चावले पायाचे.
नाक नाक चावले.
काय नाही, कंटेंट देतोय.
सगळे लोक इथे पोहायला जातात बा इकडं.
गाई याला जीपे करा, 50-50 रुपये लय लागले.
नाही यो यो खालती तिथं.
नाही, भीक नाही लागली पण.
कास लागले पण भीक नाही लागली.
काच लागले, भीक नाही लागली.
तर गाईज, कोणच्या
काय कॅमेरे, काय कॅमेरे आईला, एवढे तर शूटिंगला पण नसतात.
दगड,
थांब, तो काहीतरी बोलतोय ना, थांब ना.
हा बोल
<laughs> काय
बोलो.
कोणच्या दगड असेल ना दगड, तर त्याला घसक.
तुझा पण तेवढाच तू पण जा.
आईला का तुझा यायला बारका भाव आहे तुझा, तुझा भाव आहे तो बारका.
त्याने तुझ्यापेक्षा.
ये ना इकडे मावशीचा पोरगा तुझ्या. या घे पप्पी घे ते.
यो उशी गोरा पडले बाबू.
सूरजची मम्मीने बघावा काय धंदे करायला लागले, विमल खायला लागले. आ कसा लगीन जमल काहीच विमल खायला लागले पोरगा. शी नाही ए फेकू नको रे त्या पोराची, त्या पोराची माझी थोडी आहे, त्यामध्ये भूषणची आहे. एवढं खातो बघ, एवढं खातो बघ, एवढं चावतो बघ, चावतो बघ.
ए माझी नाही, माझी नाही, माझ्या माझी आहे, माझी आहे का?
नाही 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 लय धंदे गाई, एवढे घाण धंदे करायला लागले, विमल विमल खायला लागले. ए विमल, ए विमल पडली काय विमल खाता शी. जायला सुधरा सुधरा रे सुधरा, कसा लगीन झाले यांचा काय माहित.
तू नाही खात का? तू नाही खात का?
शी फेकून दे विमल.
ए मिनी पण मिनी ब्लॉग बनवून चालू केले, मी पण घेतो तुला.
ए खरं खातोय का भूषण? ब्लॉग मध्ये टाकला मी, मी टाकलं, मी बाकार आहे गाय शी.
नको टाकू.
एवढे घाण संगत आहे माझ्यासोबत पोरं अशी, म्हणून आमच्या आई बोलते तू का फिरतो यांच्यासोबत, या असे वाया गेलेली पोरं, जा घरी जा. ए सेव ना 1,500ची तुझी का माझी कुठे?
अरे माझी ती तुटली.
अरे माझी पण सेम आहे. ए थांब मीच घालतो मग, नको ही तुटले.
हा घे घे ती.
नाही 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 तुटले. गाय चप्पल वाला बसले, शिवाला चप्पल. हे बाय कुठे गेली? हे बघ इथं बाहेर कुठे गेली रे तिच्या आईला? हा, घे. शिव शिव जरा चप्पल शिव. ए या लवकर चप्पल शिव बाबा. यो डांगर आपल्या मागा बघून इथं फॅन्स आला ते. हे सगळं हे आपले फॅन्स सगळे, सगळे फॅन्स आहेत आपले, एवढे आलात तेवढे, काय विषय नाही.
अरे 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 भाई भाई भाई, याला अनसबस्क्राईब करा. मला भेटायची.
आज बाकी तिकडे बसला ते
सबस्क्राईब करू नका याला.
ते मागची कमेंट करतील रे. हा का फॅन्स आहे का तुझ्या आम्ही? आय शाबाश सर मारा तू मारे.
मला.
डगल आई शाबाश. चायला तीन तीन गोलंट्या मारल्या नाही. जादू टोना काय ते, जादू टोण्यावरती काय ते बोल करणे हो.
गाईज, पक्क्या लोकांनी करण्या केल्या ना, आता त्याच्यावर आम्ही एक व्हिडिओ बनवणार आहोत. माझ्यावर करण्या नाही केल्या, ते बंट्यावर गेल्या. बघू तेव्हा.
आता आम्ही जादू टोण्याचे व्हिडिओ बनवतोय. तर आता यांनी बघा इथं पिंड बनवून घेतलं शेटनी आमच्या.
कौशल्या सुप्रजा राम पूर्व प्रवर्त देव येऊ ये.
हे बघा, आता पिंड बनवून घेतला शेटचा गल्ल्यात पण आहे आता. आता बघा जादू टोण्याचे व्हिडिओ बघ टाकतो आम्ही, तुम्ही नंतर रील्सला बघा. त्राशा. चला.
हॅलो गाईस, आता आमच्या इथे भगत आले. 500 देऊन आणलेला.
एकदम जालिम बघायचं काय पाहिजे होय. काय आता बघा कशी व्हिडिओ असेल आमची बघा. थांब पहिले. हा, आंटी.
बघा रे बघा.
अरे असं जमणार नाही मला.
हे सिनेमॅटिक सगळं दिसतंय.
भारी आहेत ना?
ए, तू ये ना.
या सगळी
या पिंड नाही, ते खंड आहेत. अशी या खंड.
बघ ना पिया, थांब.
बघा, व्हायरल आहे, व्हायरल आहे.
बेकार केले तुझ्या करणी. हा.
बघा.
पायाची माती घेऊन
आई ग, नको रे नको.
तू तर घसा दाब.
व्हायरल व्हायरल.
समजलं काय? याला घसा दाब. हा, जो बसला तुझ्या घशावर, याला घसा दाबायला सांग. आम्ही डायरेक्ट
ब्रा तरी घाल.
घे, घे, घे.
बन्यान बन्यान.
ब्रा तरी घाल.
चल, रेडी आहे का?
बन्यान घाल बोल.
ए, रेडी आहे, शांती शांती शांती. आवाज
ए, पोचू का तुझ्याकडे? त्या माणसाकडे
हा, चल, चल, कर.
ए, करा दाबा.
लाच सोडले बघा यावी. इथे एवढी माणसं आहेत बघा, लाच सोडले.
भाऊ, थोडा मागं.
भाऊ बाजूला हो जरा, यांचं चालू आहे.
घेऊ का?
ब्लॉग नाही, व्हिडिओ.
रेडी का?
हा, 1 2 3 स्टार्ट.
2 स्टार्ट.
काय तो म्हणणे, हसू
करतो.
काय ग?
तो बघ.
बेगन.
पिंड दिसत नाही बंटी, थोडं क्रॉस राहा.
अरे पिंड नाही ते झाड आहेत ती.
पिंड.
पिंड.
झाड नाही रे, खंड आहे ते. आशिया खंड, युरोप खंड.
चेरी बघ उड्या मारते मागे.
सांगितलंय जालिम भक्तानी.
यार नको ना, पीएम ब्लॉग चालू आहे ना, मग बोलशीला टाकलं.
रेडी का? चल.
लक्ष नको देऊ रे, व्हिडिओ व्हिडिओ होईल ना त्याची.
भक्तानी बेकार केलंय तुझ्या करणी.
आई गं, बंटी बंटी मम्मी.
तो भूषण हसतोय.
तो
हे थांब ना, थांब ना.
गाईज व्हिडिओ बघा का Instagram वरती.
मी असं व्हायरल होणारच.
बाबा ये बाबा व्हिडिओ नको.
काय बोलला? हे तुला डिलीट कर ती.
ए मला दे, मला दे.
बोलतो मी असलो व्हायरल, डिलीट कर, नंतर नावा ठेव. बोला आखे याच्यावर फेमस झाला बघा नीचे हो.
ए ए
गाईज एवढी भारी व्हिडिओ आले ना, तुम्ही सगळे Instagram वरती जाऊन बघा का.
तर गाईस नक्की कमेंट मध्ये सांगा.
काल खालेली हाटी
ऍक्टिंग
मजा नाही, ऍक्टिंग वगैरे नाही,
घसत आडे
हा हा आम्ही कुठं पण जातो मजाच करतो.
मजा केली आम्ही, मजासाठी एकदम.
माणसं खतरनाक आहे ना सगळे आमच्या सोबत.
एक कडक आली रे
गाईज पॅन मागलेले. तर चला गाईज,
त्याचा डोपा.
रे काय दाखवतो
बंटा कुठं मागलंय, कुठं घुसलेला तू? गाईज माझी माहिती भुरी आहे.
ए ए येईन टाका का आता? हा मग एक काम कर, यो ना यो ना, मी हाताने घेतो ना आता.
काय
अरे पण तो गाणी नाही ना तसा.
पण आता त्याला रिमिक्स बनवू ना आपण,
रिमिक्स करायचं का त्याला? मागातला करू एकदम व्हायरल वाला. तर गाईज आता आम्ही दुसरी व्हिडिओ शूट करतोय.
अरे चष्म्यान घाल चष्म्यान.
काय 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 माहित, काय काला चष्मा काही
अरे थांब, ते काय कान फोडते माझा.
डोले घालत. चला काय बनवून घेतो.
अरे पण
काही चला आता आम्ही निघलोय. तो मस्त व्हिडिओ वगैरे बनवले आता आम्ही, आणि आता निघतो आम्ही घरी जायला. येतो आम्ही, दिसतो का? तर चला काही जाऊ पटापट घरी आता आपल्या. कुठे? ए यश तुला पण काय बोलतो बार बार गायकवाड गायकवाड. येतोय येतोय. तर चला काय जाऊ.
एकदा बोला.
चला काय आता मलंगगडला जाऊ, मग घरी जाऊ.